हायवे जो आहे तो जवळच आहे मुंबई पुणे हायवेची कनेक्टिव्हिटी सुद्धा इथून सोमाटने फटा जो आहे तो इथूनच आपल्याला जवळ मिळणार आहे आतमध्ये जाण्याचा प्रश्न आहे मित्रांनो की ज्या ज्या ठिकाणी जे काही म्हाडाने लॉटिक काढलेले बरेच ठिकाणी I don't ever slow up, no I don't take shit I got no love for the fakeness If you wanna play tough and wanna hate this I'll always show up and make a statement I don't ever slow up, no I don't take shit I got no love for the fakeness If you wanna play tough and wanna hate this I'll always show up and make a statement Everything I do, so instinctive and so passionate. Every word I move, so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patent it. Being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks. This and that, spitting slow, spitting fast. I a roast, I could gas, think I'm okay at last. But I don't know if that can erase all the past. And the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious. Mysterious, because you are behind a fake exterior. Interior, Get off of me, this ain't no humble brag. I want you to hear words, you can say them back. I want you to feel free from the chains that last. And to believe in what you got, it was built to last, yeah. Now that I've been put through hell, I never got anyone's help. I had to do it all myself. I don't ever slow up, no, I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show. No, I don't take shit. I've got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. i gonna learn the consequence of being incompetent. Mental health is confidence, dreams and some modestness. So I'm not here to serve today, that's for you to take away. मित्रांनो आपल्याला नाधिक माढाच्या पुणे मंडळाकडून जवळजवळ सहा हजार दोनशे चौऱ्याण्णव घरांची लॉटरी जाहीर केलेली आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन आपण साईड विजी करून तेथील इत्यंभूत माहिती घेऊन येण्याचा पुरेपूर प्रयत्न पुरे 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 करत आहोत आणि आज आपण आलो मित्रांनो कोड क्रमांक आठशे तेरा ए रोहन आनंद सोमाटणे या प्रकल्पाच्या ठिकाणी आणि आज आपण या प्रकल्पाचा सविस्तर आढावा घेणार आहोत नमस्कार मित्रांनो कसे आहात सगळे मजेत ना स्वागत आहे आपल्या सर्वांचं या युट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज तर मित्रांनो या ठिकाणी उभा हाच आहे रोहन आनंद चा प्रकल्प मागे पाहू शकता प्रकल्पाचा आढावा मी थोडक्यात दाखवणार आहे कारण तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो स्कीम कोड क्रमांक आहे आठशे तेरा ए रोहन आनंद फेज वन सोमाटने या ठिकाणी वन आर के ची घरे आहेत लक्षात घ्या ही सगळी वन आर ची घरे आहेत जी अत्यल्प उत्पन्न गट ईडब्ल्यूएस उत्पन्न गटासाठी उपलब्ध आहेत सगळ्याच प्रोग्रासाठी घर आहेत मित्रांनो बिल्डअप एरिया चौतीस पूर्णांक चौसष्ट ते पस्तीस पूर्णांक चौतीस किलोमीटर कार्पेट एरिया तेवीस पूर्णांक साठ अर्थात दोनशे त्रेपन्न किलोमीटर ते तेवीस पूर्णांक नव्वद दोनशे सत्तावन्न क्वेअरमीटर एवढा त्याचा कार्पेट एरिया आहे कॉस्ट आहे किंमत आहे नऊ लाख पंच्याण्णव हजार नऊशे दहा लाख सोळा हजार शंभर ईएमडी अर्थातच तुम्हाला अनामत रक्कम भरायची पंधरा हजार रुपये एकूण उपलब्ध घरे आहेत पंचावन्न याच ठिकाणी पहा तुम्ही दुसरे दुसऱ्या प्रकारचे घरे आहेत या ठिकाणी वन आर आठशे वन तेरा बी रोहर आनंद याच ठिकाणी सगळ्याच प्रगती घर आहेत मित्रांनो कार्पेट एरिया एकेचाळीस पूर्णांक सहासष्ट स्क्वेअर मीटर ते एकेचाळीस पूर्णांक सत्याऐंशी स्क्वेअर मीटर कार्पेट एरिया आहे एकोणतीस पूर्णांक दोन स्क्वेअर मीटर किंमत आहे मित्रांनो अकरा लाख सत्त्याण्णव हजार आठशे ते बारा लाख तीन हजार नऊशे कार्पेट एरियाचा विचार केला मित्रांनो तर स्क्वेअर फीटमध्ये जर पाहिला हा, आ, तर हा कार्पेट एरिया तीनशे बारा स्क्वेअर फीट एवढा हा कार्पेट एरिया आहे एकूण उपलब्ध आहे मित्रांनो छत्तीस घर ही वन ची उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत आता प्रकल्पाचा इतर तपशील जर आपण महारेऱ्याच्या साईडवर चेक केलं तर महारेराच्या साइडवर आपल्याला लक्षात येईल मित्रांनो जे काही प्रकल्प आहे त्याच कंप्लिशन डेट कधी आहे असा प्रश्न वारंवार विचारला जातो रोहन आनंद फेज वनचा प्रकल्प जो काही कंप्लिशन डेट आहे तीस डिसेंबर दोन हजार चोवीस अर्थातच याच महिन्यामध्ये याचा डेट ऑफ कंप्लिशन आहे म्हणजे याच महिन्यामध्ये हा प्रकल्प पूर्ण होणार आहे लिटिगेशन पाहिले तर कुठल्याही लिटिगेशन या प्रकल्पावरती आता तुम्हाला प्रश्न पडला असेल कोणत्या कोणत्या इमारतीमध्ये म्हाडाचे घरी उपलब्ध आहेत तर या ठिकाणी मित्रांनो जे काही विंग दोन प्रकारचे विंग आहेत या ठिकाणी ज्या ठिकाणी म्हाडाचे घरी उपलब्ध केलेले आहेत तुम्हाला मी दोन्ही विंग दाखवतो तर या ठिकाणी बघा विंग बिल्डिंग नंबर डी बिल्डिंग नंबर डी मध्ये म्हाडाची घरे उपलब्ध आहेत जी वन बीएचके स्वरूपाची घरे आहेत मित्रांनो जसं या ठिकाणी आपण पाहिलं आताच पाहिलं की वन आर के आणि वन बीएचके दोन प्रकारचे घरे आहेत वन बीएचकेची घरे विंग डी मध्ये आहेत आणि वन आर के ची घरे जर पाहिलं तर ते बिल्डिंग नंबर ई मध्ये तेवीस कार्पेट एरियाचे जे आहे ते बिल्डिंग नंबर ई मध्ये या ठिकाणी आहेत इथे डेट ऑफ कम्प्लिशन डिसेंबर दोन हजार तेवीस दिसते आणि याचे डेट ऑफ कम्प्लिशन डिसेंबर दोन हजार तेवीस दिसते पण त्याला एक्सटेन्शन देण्यात आलेलं आहे आता एकंदरीत जर प्लॅन पाहूया कशा प्रकारचा फ्लोअर प्लॅन आहे इमारतीचा फ्लोर प्लॅन तुम्हाला दाखवतो मित्रांनो अगोदर या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर हा मुंबई पुणे एक्सप्रेस वे आहे इकडे आपला देहू रोड आहे देहू रोडकडे जाणार रस्ता आहे जो हायवेला एक्सप्रेस वेला जॉईन जौए, होतो आणि इथून हाच इथे प्रकल्प देण्यात आलेला आहे हा प्रकल्प आहे मित्रांनो या ठिकाणी आता इथे सगळ्यात महत्वाचं काय आहे की या ठिकाणी दोन प्रकारचे जसं मी सांगितलं की इमारतीमध्ये घरी आहेत पहिलं तुम्ही गेटमध्ये एंट्री केल्यानंतर पहिली इमारत लागते मित्रांनो बिल्डिंग नंबर ई या बिल्डिंग नंबर ई मध्ये वन जीच ची घरी e उपलब्ध करून देण्यात आलेले इकडे ओपन स्पेस देण्यात आलेला आहे एम्युनिटी स्पेस देण्यात आलेला आहे पुढे गेल्यानंतर तुम्हाला बिल्डिंग नंबर डी मध्ये ही वन बीएचके ची घरी उपलब्ध करून दिलेली आहेत बाकीचे खासगी विकासकाचे घरी आहेत मित्रांनो बाकीचे जे काही ए बी सी ए बी सी मध्ये प्रायव्हेट बिल्डरचे घर आहेत डी मध्ये म्हाडाचे घरी आहेत आणि ई मध्ये सुद्धा महाडाची वन ची घरी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत इकडे तुम्हाला क्लब हाऊस आणि ओपन स्पेस गार्डन वगैरे सगळे सगळ्या जे काही फॅसिलिटी आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत इथे सुद्धा तुम्हाला पार्किंगची फॅसिलिटी या ठिकाणी देण्यात आलेली आहे त्यासाठी कदाचित तुम्हाला वेगळे पैसे भरावे लागणार आहेत आता तुम्ही बिल्डिंग नंबर ईचा जर फ्लोर प्लॅन पाहिला तर याच्यामध्ये तुम्हाला वन आरकी ची घरे देण्यात आलेले आहेत त्या घरांचं स्वरूप कसं असणार मी तुम्हाला पैसे इथे क्लिअर होणार नाही इमेजेस कारण ही इमेजेस डाऊनलोड केलेली आहे मित्रांनो म्हाडाच्या वेबसाईट वरनं इथून आतमध्ये एंट्री केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता इकडे तुम्हाला किचनचा एरिया आहे आणि पुढे गेल्यानंतर एक कॉमन हॉल देण्यात आलेला आहे कॉमन लिव्हिंग रूम आहे इकडे टॉयलेट बाथरूम देण्यात आलेला आहे म्हणजे एक किचन हॉल आणि टॉयलेट बाथरूम असं या प्रकारचं स्वरूप आहे मित्रांनो इमारतीचं स्ट्रक्चर तुम्हाला कळालं असेल इथे स्टेअर केस आहेत आणि इथे दोन लिफ्ट देण्यात आलेल्या आहेत इथेच जसं ही सगळी वन आरकीची ची घरे मित्रांनो जी तुम्हाला मी दाखवलेली आहेत वन आर ची घरे आहेत परत इथं दाखवतो एंट्रन्स किचन एरिया आणि इकडे लिव्हिंग रूम आणि इथे टॉयलेट बाथरूम देण्यात आलेला आहे तिथेच मित्रांनो बिल्डिंग नंबर डी च मी तुम्हाला दाखवतो फ्लोर प्लेन अशा प्रकारचं बिल्डिंग नंबर डी आहे इथे डी मध्ये तुम्ही जर पाहिलं तर घराचं स्वरूप कसं असणार आहे तर थोडा चेंजेस या ठिकाणी करण्यात आल्याचं आपल्याला दिसून येतं जसं या ठिकाणी तुम्हाला एक फ्लॅट दाखवतो मी इथून एंट्री केल्यानंतर इथे किचनचा एरिया आहे इथे किचन इथे टॉयलेट बाथरूम इकडे एक लिव्हिंग रूम आहे आणि इकडे एक स्टडी रूम देण्यात आलेला आहे आता इथे परत घ्या इथे एंट्रान्स याला मी थोडं झूम करून दाखवतो कदाचित इथे थोडं क्लिअर होणार नाही कारण इमेजच तशी आहे मित्रांनो इथून एंट्री केली एंट्री केल्यानंतर आपल्याला डाव्या साईडला किचन दिसतं उजव्या साईडला टॉयलेट बाथरूम समोर गेल्यानंतर लिव्हिंग रूम आणि बाजूला स्टडी रूम अशा प्रकारचं हे स्वरूप या ठिकाणी वन चे देण्यात आलेलं Aí. नेमका गुगल मॅपच्या <णिया> सायन मी तुम्हाला दाखवणार आहे प्रकल्प कुठे आहे पण एकंदरीत आतमध्ये सॅम्पल फिल्हरच्या संदर्भात मी इथे विचारणा केली आहे मित्रांनो पण इथे सॅम्पल फिल्ऱ्यासाठी परवानगी नाही आहे त्यांनी सांगितलं की म्हाडामधून ऑथॉरिटी लेटर आणावं लागेल तेव्हाच आम्ही आतमध्ये परमिशन देऊ असं सांगितलं मी म्हटलं मी त्यांना हे विचारलं की कॉमन लोकांसाठी जर समजा बघायचं असेल किंवा अर्जदारांसाठी बघायचं असेल तर तुम्ही काही व्यवस्था केलेली आहे का तर त्यांनी सांगितलं ते कुठलीच अशी अद्यापही व्यवस्था केलेली नाही आहे कारण सध्या असं कुणीही या ठिकाणी येऊन बघू शकत नाही लॉटरी लागल्यानंतर तुम्हाला घरही बघायला मिळणार आहेत असं कुठतरी सांगण्यात आलेलं आहे एकंदरीत प्रश्न आहे मित्रांनो की ज्या ज्या ठिकाणी जे काही म्हाड्यांनी लॉटिक काढलेले बऱ्याच ठिकाणी अडचणी आहेत मित्रांनो खूप प्रॉब्लेम आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी लोकं जात आहेत बऱ्याच ठिकाणी अलाउड केलं जात नाही आहे काही ठिकाणी सॅम्पल वेगळं दाखवले जात नाही आहे आणि अशामुळे कुठेतरी जे योजना आणते आणली जाते म्हाडाकडून ते खरंच जेन्युअल आहे का का खरंच ते लोकांसाठी आहे का फक्त बिल्डरांसाठीच आहे हाही खूप मोठा प्रश्न या यानिमित्ताने उपनवतो कारण जर माडाने स्कीम आणली असेल ते सॅम्पल फेडं बघण्याची व्यवस्था करणंसुद्धा सुद्धा तितकंच महत्त्वाचं होतं पण इतक्या लांब येऊन सोभाटनेसारख्या एवढ्या मुंबई म्हणजे पुणे शहराच्या बाहेर असताना सुद्धा इतक्या लांब येऊनसुद्धा आमचा हिरमोर झाला मित्रांनो मी खूप रिक्वेस्ट केली परंतु तो इथे सॅम्पल फिरायची परमिशन मिळाली नाही आता त्यांनी सांगितलं की उद्या तुम्ही या पुन्हा इथे कोणतरी भेटतील त्यांना फोन करा किंवा म्हाडातून तुम्ही ऑथॉरिटी लिडरांना त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये परमिशन देऊ असं त्यांनी सांगितलं पाहूया उद्या मी प्रयत्न करेन तसा घेण्याचा भेटण्याचा आणि जे काही प्रोसिजर असेल ते करण्याचा प्रयत्न करेल इकडे तुम्ही हायवे पाहू शकते हायवेचा एक लुक आहे या ठिकाणी तुम्हाला मुंबई पुणे हायवे जो आहे तो जवळच आहे मुंबई पुणे हायवेची कनेक्टिव्हिटी सुद्धा इथून सोमाटने फटा जो आहे तो इथूनच आपल्याला जवळ मिळणार आहे आतमध्ये जाण्यासाठी तळेगावला जाण्यासाठी हा रोड आहे आणि पुढे तुम्हाला पाहू शकता जो काही पुण्याकडे जाणार आहे मुंबईकडे जाणारा रोड सुद्धा या ठिकाणी दिसून उद्या मी परत येऊन इथे सगळे अपडेट घेण्याचा प्रयत्न करेन जे काही डिटेल्स आहेत ते देण्याचा प्रयत्न करेन <laughs> आता या ठिकाणी मित्रांनो स्क्वेअर या्ड डॉट वरून आम्ही हे मार्केट रेट कम्पेअर करत आहोत तर इथे रोहन आनंदचा जर मार्केट रेटचा विचार केला तर सतरा लाखापासून तुम्हाला या ठिकाणी साडेसतरा लाखापासून फ्लॅट्स उपलब्ध आहेत रेंज जनरल आहे साडेसतरा लाखापासून छत्तीस लाखापर्यंत या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं की वन आर केचे फ्लॅट्स कसे आहेत जे दोनशे अडीचशे एरिया आहेत त्याचा जर तुम्ही विचार केला तर इथे तुम्ही पाहू शकता वन बीएचके या ठिकाणी दिले आहे पण वन आर केचे घर आहेत टू फिफ्टी फोर स्क्वेअर मीटर जो काही आहे दोनशे त्रेपन्न दोनशे सत्तावन्न असा माढाचा एरिया दिलेला आहे त्याची किंमत आहे मित्रांनो एकवीस लाख एकवीस पूर्णांक अडुसष्ट लाख म्हणजे एकवीस लाख अडुसष्ट हजाराला हे घरी आहेत जी साडेनऊ ते दहा लाखामध्ये आपल्याला म्हाडकडून मिळणार आहेत पण त्याच्यामध्ये इतर चार्जेस इन्क्लूड केले जातील मित्रांनो सहा ते सात लाख रुपये त्याच्यात वाढू शकतात जे पार्किंग चार्जेस म्हणा किंवा इतर चार्जेस म्हणा म्हणून वन आर केची किंमत या ठिकाणी दिलेली आहे जवळजवळ एकवीस लाखापर्यंत जे दोनशे चोपन्न कार्पेट एरिया देण्यात आलेला आहे तुम्ही मी सगळं हे साईटवरून दाखवतो मित्रांनो रोहन आनंद फेज वन दुसरा आहे की वन बीएचके जो तीनशे आपला आता वन बीएचकेचा जर विचार केला या ठिकाणी तर पंचवीस लाखापासून हे वन चे फ्लॅट या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत म्हाडाचा कार्पेट एरिया तीनशे बारा ते तीनशे पंधराच्या आसपास या ठिकाणी कार्पेट एरिया येतो म्हणजे साधारणतः तेवीस ते पंचवीस लाखापर्यंत तुम्हाला ही म्हाडाची जे मार्केट व्हॅल्यू आहे ती या ठिकाणी दिसून येते इथे ती तीनशे बारा कार्पेट एरिया म्हाडाने दिलेला आहे पण इथे तीनशे एकोणपन्नास हा प्रायव्हेट बिल्डरांचा कार्पेट एरिया आहे जरी आपण एक दोन लाख कमी केले तरी इथे साधारणतः तेवीस चोवीस लाखापर्यंत हे या ठिकाणी माडाची जे काही मार्केट व्हॅल्यू आहे ती या ठिकाणी आहे एकंदरीत जे, एक जे आ, मार्केट व्हॅल्यू त्या ठिकाणी आहे बिल्डरांची ती नक्कीच बऱ्यापैकी कमी आहे फक्त एवढंच की या ठिकाणी इतर चार्जेस जास्त लागू शकतात त्यांची संख्या नाही सांगू शकत पण साधारणतः सहा सहा ते पाच ते सहा लाख तुम्हाला या ठिकाणी इतर चार्जेस भरावे लागू शकतात तर थोडक्यात मॅपच्या साहने पाहायचं म्हटलं तर तुम्हाला दाखवतो इकडे पिंपरी चिंचवड इकडे पुणे इकडे खोपोली या साईडला आहे तर थोडं झुम करून मी तुम्हाला दाखवतो नेमका कुठून कुठे हा प्रकल्प नेमका स्थित आहे तर या ठिकाणी आम्ही मित्रांनो जो काही आम्ही प्रवास केलेला आहे त्याच्यात तुम्हाला जो काही सुरुवातीला प्रवास दिसला जो गाडीमधून आम्ही शूट केलेला आहे थोडासा तुम्हाला रोड दाखवण्याचा प्रयत्न हाच होता की तुम्हाला आजूबाजूचा एरिया समजून यावा कसा आहे तो तर पहिला आम्ही इथून जो काही एक्सप्रेस वे आहे उर्से टोल नाका इथून आम्ही उर्से टोल नाक्यानं उर्सेला आलो होतो उर्सेवरून आम्ही वारीवाना प्रकल्प कव्हर केला वारीवानाचा माठाचा प्रकल्प कव्हर केला तो ऑलरेडी आम्ही दिलेला आहे त्यानंतर आम्ही या मार्गे इकडे उरसे मार्गे जो काही रोड आहे त्या मार्गे आम्ही या मार्गे आम्ही तो व्हिडिओ बनवलेला आहे इथून आम्ही इथे रोहन आनंद जो काय हायवेला लागून इथे हा प्रकल्प स्थित आहे मित्रांनो आणि म्हणून हायवेला लागूनच हा प्रकल्प या ठिकाणी आहे मी तुम्हाला सॅटेलाइट मॅपच्या द्वारे दाखवण्याचा प्रयत्न करतो इथे हा प्रकल्प आहे ही एक माझ्याची ई बिल्डिंग आहे ही डी बिल्डिंग आहे आणि ऑलमोस्ट याचं काम सगळं झालेलं आहे ऑलमोस्ट फक्त पजेशनची प्रक्रिया लवकर सुरू केली जाईल असं कुठेतरी समजलेलं आहे म्हणून हा प्रकल्प एकदम एक्सप्रेस वेला जवळ आहे पुढे जर तुम्ही गेला तर इकडे जो काही देहू रोड आहे देहू रोड आहे इकडे तळेगाव दाभाडे आहे आणि जो जुना मुंबई पुणे हायवे तो इथे जवळचा म्हणजे जुना मुंबई पुणे हायवे आणि मुंबई एक्सप्रेस या मध्ये हा प्रकल्प स्थित केलेला आहे पण एवढाच या निमित्ताने एक प्रश्न निर्माण होतो मित्रांनो की खरच जे कोणी लांबून येतात सॅम्पल पाहण्यासाठी किंवा व्हिजिट करण्यासाठी ज्यांना घरी घ्यायची इच्छा आहे त्यांचा मात्र नक्कीच अशा ठिकाणी हिरमोड होत असल्याचं दिसून येत आहे तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो पुन्हा भेटी या एका नवीन व्हिडिओ सह तोपर्यंत आपली रजा घेतो धन्यवाद